हिवाळी अधिवेशनात मंगळवारी चर्चेत तुकडाबंदी कायदा विधेयकावर बोलताना आमदार रवी राणा यांनी सामान्य नागरिकांचे हित आणि दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या जमीन प्रकरणांच्या अडचणींचा उल्लेख करत विधेयकाला जोरदार पाठिंबा व्यक्त केला. राणा म्हणाले की शहरातील नगरपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या हद्दीत अनेक वर्षापासून असंख्य प्लॉट मालकांना तुकडे पाडून विकण्यात आले. यातील बहुतांश व्यवहार नोटरीवर आधारित असल्याने त्यात फेरफार होऊ शकत नाही आणि त्याचा फटका थेट नागरिकांना बसतो. नोटरी व्यवहारांना आळा घालण्यासाठी आणि अनियमित तुकड्यांवर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी कायद्यात कडक तरतुदी आवश्यक आहेत, असे राणा यांनी स्पष्ट केले. राणा यांनी महसूल मंत्री बावनकुळे यांच्या पारदर्शी भूमिकेचे कौतुक करताना म्हटले की महसूल मंत्र्यांची स्वच्छ आणि लोकाभिमुख भावनेने हा कायदा मांडला आहे. या कायद्यामुळे सामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. एखाद्या तुकड्यावर कायमस्वरूपी विकास परवानगी मिळवण्यासाठी संबंधित प्राधिकरणाची एनओसी तसेच रहिवासी क्षेत्र, हिरवा पट्टा, विकास आराखडा किंवा आरक्षण असलेल्या भूखंडाची संपूर्ण तपासणी अनिवार्य असली पाहिजे. अनेक नागरिकांचे फेरफार अडकून राहिले आहेत. मालकी हक्क स्पष्ट नाही, कर्ज मिळत नाही, पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळत नाही, असे सांगत त्यांनी या कायद्याची तातडी अधोरेखित केली.
खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय, हे विधेयक जे आहे अत्यंत पारदर्शकपणे आणि स्वच्छ भावनेने आणल्यासारखं दिसत आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये आपण पाहिलं या विधेयकामध्ये ज्या स्लम भागात राहणारे लोक आहे, जे शहरी भागामध्ये नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या परिसरामध्ये अनेक वर्षामध्ये जे तुकडे पाडून विशिष्ट काही लोकांनी जे तुकडे विकलेले आहे आणि त्या विकल्यामुळं त्यांच्या अनेक तुकड्यांच्या नोटरी झालेल्या आहे, म्हणजे नोटरी करून त्यांनी विकलेले आहे. तो नोटरी नस असल्यामुळं त्याचा फेरफार होत नाही, फेरफार झाल्यामुळं त्याच्यामध्ये येणे होत नाही, कुठली प्रोसेस आपण करू शकत नाही. म्हणून या नोटरीवर सुद्धा या कायद्यामध्ये कडक तरतूद केली पाहिजे आणि ज्या ठिकाणी त्या तुकड्यावर तुकडाबंदी कायद्याच्या आधारावर ज्या ठिकाणी असे तुकडे आहे, ज्या तुकड्यामध्ये खऱ्या अर्थानं प्राधिकरणांच्या सगळ्या एनओस्या, जसं महसूल मंत्री साहेबांनी सांगितलं की रहिवासी क्षेत्रामध्ये असलं तरच प्राधिकरणाच्या सगळ्या एनओस्या घेऊनच त्याच्यामध्ये त्या तुकड्याबंदी कायद्याचा वापर केला जाईल, नाही तर अन्यथा ग्रीन झोन आहे, कुठे डी पी आहे, कुठल्या प्रकारचं रिझर्वेशन आहे आणि त्याच्यामध्ये जर तुकडे आहे आणि त्या तुकड्याला तुकडाबंदी कायद्यामध्ये समावेश केला तर याच्यामध्ये विशिष्ट काही लोकांचा फायदा होईल. पण याच्यामध्ये मला असं वाटते की ज्या उद्देशाने, ज्या भावनेने हा कायदा बनवलेला आहे, या कायद्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्या लोकांना आज गरज आहे, ज्या लोकांचे फेरफार अडकलेले आहे, ज्याचा मालकी हक्क नाही आहे, ज्यांना लोन मिळत नाही आहे, जनता पन्ना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळत नाही आहे, या सगळ्या लोकांना तुकडाबंदी कायद्यामध्ये लाभ मिळेल. म्हणून भास्कर जाधव साहेबांनी जे सांगितलं त्यांचा पाहण्याचा चष्मा वेगळा आहे, पण बावनकुळे साहेबांचा पाहण्याचा चष्मा वेगळा आहे. मला असं वाटतं की बा प्रत्येकाच्या भावना वेगळ्या असते, पण या ठिकाणी महसूल मंत्र्यांनी स्वच्छ भावनेने हा कायदा सभागृहामध्ये मांडलेला आहे आणि मला असं वाटते सर्वसामान्य जनतेला फायदा होणार आहे, सर्वसामान्य जनतेला याच्यात न्याय मिळणार आहे आणि विशिष्ट काही भागामध्ये अशा प्रकारचे अनेक अनधिकृत लेआउट जे झालेले आहे त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई केली पाहिजे विशिष्ट भागामध्ये. पण ज्या ठिकाणी निष्पक्षपणे ज्या लोकांनी चांगल्या भावनेने आपल्या स्वतःचं घर झालं पाहिजे, स्वतःचा प्लॉट झाला पाहिजे, स्वतःतलं स्वप्नाचं एक चांगलं काहीतरी प्रॉपर्टी झाली पाहिजे अशा उद्देशाने ज्यांनी त्या ठिकाणी तुकड्या पाळून ज्या लोकांनी ते प्लॉट घेतलेले आहे त्यांना या कायद्याचा निश्चित फायदा होणार आहे. याच्या व्यतिरिक्त संजय कुटेंनी जे सांगितलं अध्यक्षमध्ये, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेक लेखा लोकांनी असे तुकडे पाळून लेआउट टाकले, पण आज मोठमोठे डी पी रोड जेव्हा तिथून गेले तर त्या जमिनीचे मालक अजूनही तेच आहे. आणि जेव्हा मोठमोठे रोड जातात, शासनाचे प्रकल्प येतात, तर जे तुकड्या विकलेले लोक जे आहे त्या लोकांना त्याचा रेडी रेकनरप्रमाणे जो काही महसुली लाभ मिळते तो मिळत नाही, तो ओरिजिनल मालकाला मिळते. म्हणून याच्यावरही मला वाटते चांगल्या प्रकारे तरतूद केली पाहिजे की ज्या लोकांना ज्या लोकांनी हे लेआउट टाकलेले आहे, ज्यांनी तुकडे बनवून विकलेले आहे, ते जे लाभार्थी ते राहतात त्याचं संरक्षण करून त्या लोकांना त्या शासनाच्या गेलेल्या जमिनीतून जो महसूल मिळते त्या लाभार्थ्यांना मिळाला पाहिजे, हे सुद्धा या कायद्यामध्ये तरतूद केली पाहिजे आणि मी या कायद्याचं समर्थन करीन. बावनकुळे साहेबांनी स्वच्छ भावनेने हा कायदा बनवलेला आहे, त्याचं जाहीरपणे माझं समर्थन आहे.